Gangakhed शहरात महिला नारीशक्ती संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. शहरातील टिवट गल्ली येथे या संदर्भात बैठक संपन्न झाली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी आणि सदस्यांचा सत्कार करण्यात आला. महिलांनी सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी नारीशक्ती हा ग्रुप स्थापन केला असून एक महत्त्वपूर्ण चळवळ चालवण्याचा उद्देश समोर ठेवण्यात आला आहे. या संघटनेच्या व्यवस्थापक अध्यक्ष म्हणून ममता पैठणकर, तर अध्यक्ष अर्चना जोशी, अंजली भरणे, उपाध्यक्ष माधुरी राजेंद्र, शीला विटकर, सचिव किरण गोराळे, नीता परतवाड, तर महासचिव म्हणून सुरेखा गळाकाटू यांची नेमणूक करण्यात आली आहे.
नमस्कार, मी अर्चना अभिजित जोशी. आज आम्ही महिलांनी एक आमच्या कल्पनेतून ममताताई पैठणकर यांची एक कल्पना होती, त्यांना आम्ही पाठिंबा देत आम्ही एक नारी शक्ती हा ग्रुप स्थापन केला आहे. त्यामधून आमची एक अशी संकल्पना आहे की आपण काहीतरी समाजाचं देणं आहोत. ह्याच्याकरता आम्ही एक समाजकार्य म्हणून विविध उपक्रम ह्या नारी शक्तीतून करणार आहोत. नारी शक्ती ही खरोखर काय शक्ती असते हे आम्हाला या ग्रुपमधून दाखवायचं आहे. आणि त्याकरता आम्ही जसे की उदाहरणार्थ वृद्धाश्रम, अनाथाश्रम, अजून समाजकार्य, मुलींसाठी काही उपक्रम, असे आम्ही विविध उपक्रम ह्या नारी शक्तीतून घेणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला भरपूर महिलांचं सहकार्य आहे. आज इथे आम्ही थोडक्यात सांगते आहे, प्रत्येकाचे नाव तर घेता येणार नाही, पण आज आम्ही याची स्थापना केली आहे. तर याच्यासाठी आमचे मेन म्हणजे ज्यांची ही संकल्पना होती त्या ममताताई पैठणकर व बऱ्याच आमच्या महिला इथे उपस्थित होत्या व ह्या संकल्पनेतून आज आम्ही ह्या नारी शक्तीची स्थापना केलेली आहे. नमस्कार.
मी सौ माधुरी गोपाळ राजे राजेंद्र राजवाडा. आज ममताताईच्या ह्या नारी शक्ती संकल्पनेतून आम्ही आज इथे सगळ्या एकत्र येऊन एक मीटिंग घेतली आणि त्यामध्ये समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काही कार्यक्रम राबवायचे आणि सामाजिक दृष्टिकोनातून विधवा स्त्रियांचे, परित्यक्त स्त्रिया, अनाथ आश्रम, मुलींचे काही प्रश्न ह्या माध्यमातून आपण समाजात काही समाजाचं काही देणं लागतो ह्या दृष्टिकोनातून आपण एक संघटना तयार करू नारी शक्ती आणि त्या माध्यमातून आपण कार्यक्रम, उपक्रम आणि कार्यक्रम घेत राहू असं ह्या मीटिंगमध्ये ठरलं आमचं आज.
मी सौ अंजली अविनाश भरडे, गंगाखेड. नारी शक्ती हा ग्रुप आज स्थापन झालेला आहे आणि याची संकल्पना ममताताई पैठणकर यांनी केलेली आहे. तर त्या नारी शक्तीमध्ये असे उपक्रम राबवणार आहेत आम्ही.
वृद्धाश्रम आणि मुलींसाठी चांगले चांगले कार्यक्रम घेणार आहोत. आणि ही संकल्पना आज ठरवण्यात आली आणि सर्वांना एक उपाध्यक्ष, अध्यक्ष असे पद आज जाहीर झालेले आहेत. आणि यामधून खूप छान प्रकार, खूप छान आणखीन कार्यक्रम आम्हाला घेण्याची इच्छा आहे आणि सगळ्यांच्या सपोर्टमुळे हा आज नारी शक्ती हा ग्रुप आम्ही ओपन केलेला आहे. धन्यवाद.
मी ममताताई पैठणकर, माजी नगरसेविका, महिला व बाल कल्याण सभापती, गंगाखेड. माझ्या डोक्यामध्ये एक अशी कल्पना आली की आपण महिलांसाठी काहीतरी करावं, कारण राजकारण हे राजकारण आहे हे मला आता समजले. म्हणून राजकारण सोडून आपण समाजकार्य करावं आणि जो व्यक्ती की ज्यांना काहीतरी गरज आहे अशा लोकांची जर आपण सेवा केली तर समाजकारण म्हणजे समाजकारण फार मोठं आहे. हे समाजकारणामध्ये कुणी येत नाही, कारण राजकारणामध्ये लोक जातात कारण त्याच्यामध्ये काहीतरी मलिदा खायला भेटतो. पण तसं नाहीये, आपण गोरगरिबाची सेवा जर केली तर त्या ठिकाणी आपल्याला मेवा खायला मिळतो. म्हणून मला एकच असं वाटतं की मी हे नारी शक्ती हा ग्रुप काढलेला आहे आणि प्रत्येकाला की अडीअडचणीच्या वेळेस आमचा हे ग्रुप अहोरात्र कधी पण एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या बाकीच्या सगळ्यांच्या कार्यक्रमाला येणार. सुख असो, दुःख असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, फक्त आम्हाला एक कॉल करा आणि आपल्या तुमच्या आम्हाला सेवेची संधी द्या, एवढं मी बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.